मिरज येथील रत्नागिरी नागपूर हायवेवरील मिरासाहेब दर्गा परिसरातील शेतकऱ्यांची दीर्घकाळाची अडचण अखेर संपली आहे. या भागातील शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीकडे जाण्यासाठी अत्यंत वाईट रस्त्यामुळे नेहमीच त्रास सहन करावा लागत होता. विशेषतः पावसाळ्यात हा मार्ग चिखलमय आणि धोकादायक बनत असल्याने शेतकऱ्यांना अक्षरशः जीव मुठीत धरून ये जा करावी लागत होती. ही समस्या लक्षात येताच मिरज प्रभाग क्रमांक 20चे माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी तातडीने या प्रश्नाकडे लक्ष दिले. त्यांनी मनपात सतत पाठपुरावा करून हा रस्ता मंजूर करून घेतला. एकूण 25 लाख रुपयांचा निधी या कामासाठी मंजूर करण्यात आला असून कामाला प्रत्यक्ष सुरुवातही करण्यात आली आहे. विशेष म्हणजे रस्त्याचा लाभ घेणारे बहुतांश शेतकरी वॉर्ड क्रमांक 6 मधील असूनही थोरात यांनी मतदारसंघाचा विचार न करता शेतकऱ्यांच्या सोयीसाठी हे काम मंजूर करून एक आदर्श उभा केला आहे. त्यांच्या या लोकाभिमुख कार्याबद्दल दर्गा पुजारी जमातीतर्फे त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित सर्व दर्गा पुजारी समाज बांधवांनी आगामी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीत योगेंद्रदादा थोरात यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहून त्यांना भरघोस मताधिक्याने विजयी करण्याची ग्वाही दिली. त्यामुळे या भागात थोरात यांच्या कार्याची पुन्हा एकदा जोरदार चर्चा रंगली आहे.
हजरत खाजा शमना मिराज साहेबांची जी शेत जमीन आहे ते अनेक वर्षापासून या खाजा शमना मिराज साहेबाचे दर्ग्याचे पुजारी मग मुतवल्ली, शरीक मसलत, मुशरीफ असे तीन कुटुंबाचे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेत असून या शेतामध्ये जाण्यासाठी अनेक वर्षापासून रस्ता नव्हता. त्यामुळं त्यांची जे पिकं असतील, मग ऊस असेल, त्याला कारखान्याला पाठवण्यासाठी किंवा बाजारामध्ये पाठवण्यासाठी अनेक अडचणी येत होतं. तो सगळ्यात मोठा प्रश्न जो होता तो रस्त्याचा होता. रस्ता बरोबर रस्त्यामुळे वाहतूक करता येत नव्हती. पावसाळ्याच्या दिवसामध्ये तर अनेक अडचणी येत होत्या आणि वाहतुकीसाठी हा रस्ता अनेक अडथळे पार करून जावं लागत होतं. मात्र या ठिकाणी आज आनंदाची गोष्ट अशी आहे की या ठिकाणी कर्तव्यदक्ष नगरसेवक आमचे सहकारी मित्र योगेंद्रदादा थोरात यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी रस्ता झाला आणि पुजारी समाजाला शेताकडे येण्या जाण्यासाठी जे मार्ग करून त्यांनी दिलं त्याबद्दल दर्गा खादिम जमाततर्फे त्यांचं मनापासून आभार मानतो. या ठिकाणी अनेक शेतकरी आहेत, अनेकांची शेती आहेत, मग मल्लू पाटील साहेब असतील, अनेक या ठिकाणी शेतकऱ्यांची शेत असल्यामुळे त्यांना हा रस्ता झाला, त्याबद्दल आज मला मनापासून समाधान झालं. पुढं तसंच मल्लू पाटील साहेबांच्या शेतीच्या पुढं जर करता तुम्ही एक 700-800 मीटरचा जे रस्ता आहे ते सुद्धा पूर्ण केल्यानंतर मुजार समाजाला कुठल्याही प्रकारची या ठिकाणी अडचण येणार नाही. आणि ते खात्रीशीरपणाने या ठिकाणी सांगतो की सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये 78 नगरसेवक आहेत, मात्र या ठिकाणी नावाने आणि कामाने गाजलेले नगरसेवक कोण असेल तर ते योगेंद्र थोरात साहेब आहेत. निश्चित ते काम भविष्यकाळामध्ये पूर्ण करतील. मी या ठिकाणी मिरासाहेबाच्या पुजारी असल्यामुळे मी या ठिकाणी एवढंच सांगतो की मल्लू पाटील साहेब उरुसामध्ये कुस्तीच्या कार्यक्रमामध्ये आमचे प्रमुख असतात.
तर मी मिरासाहेबाचा आशीर्वाद थोरात साहेबांच्या पाठीशी राहील आणि मुजार समाजाचे समजा वार्ड नंबर 20मध्ये मतं असतील नसतील तो भाग वेगळा, मात्र वार्ड नंबर 20मध्ये आपले पै पाहुणे, सहकारी मित्र, आपले हितचिंतक जे असतील त्यांना सगळ्यांना सांगून यांची कामाची जी पद्धत आहे ते समजावून सांगून तुमच्या पाठीशी ते मतदान करायला लावतील एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि आपण केलेल्या कामाचा आभार मानतो.
नंबर वार्डातील डांबरी रस्त्याचं उद्घाटन होत आहे. लोकप्रिय नगरसेवक योगेंद्रदादा थोरात यांच्या प्रयत्नातून आणि त्यांच्या फंडातून आणि त्यांच्या सर्व मेहनतीतून या ठिकाणी जे मिरासाहेब दर्ग्याच्या ज्या जमिनी आहेत आणि त्या जमिनीला जाण्यासाठी रस्त्याची अत्यंत अडचण होती, ती अडचण पार केलेली आहेत. त्या ठिकाणी पैलवान मल्लू पाटील यांचंही शेत आहे, त्यांच्याही पुढं थोडा राहिलेला आहे आणि तेही पूर्ण होणार आहे. मला या ठिकाणी आत्ताच आमचे मित्र सांगितले की बरेचसेच योगेंद्र थोरात यांच्या कामाची पद्धत खरोखर चांगली आहे. मला यांच्या कामातनं अनेक माणसाची आठवण झाली. ते दादासाहेब लांडगे असेच होते, गाडी एका ठिकाणी लावायची आणि पूर्ण वार्ड चालत फिरायचे आणि ती कुठेही उभारली तर निवडून येत होते. तसंच काम योगेंद्र थोरात यांचं आहे. मला खरोखर त्यांचा अभिमान वाटतोय की बारीक सारीक गोष्टीवर त्यांचं लक्ष असतंय आणि अशा व्यक्ती निवडून येणं वार्डात त्यांची गरज आहे आणि आपण सर्वांनी जोरदार प्रयत्न करून आम्हीसुद्धा करणारच आहे पैलवान मल्लू पाटील, आम्ही तुम्हीसुद्धा सर्वांनी सहकार्य करा. आत्ता जे मुश्रीफबाईंनी सांगितले की जरी शेतापाशी मतदान नसले तरी वार्डात आहेत, त्यांच्यासाठी आपण सर्वांसाठी हात जोडू आणि अशा व्यक्तीला आपण भरघोस मतानं निवडून देण्यासाठी प्रयत्न करू, एवढीच मी या ठिकाणी मिरासाहेब दर्गाच्या चरणी आणि गणपतीच्या चरणी प्रार्थना करतो आणि ही माणसं निवडून यावीत ही आमची अपेक्षा आहे.